नमस्कार. आज सर्वांच्या साक्षीनं दैनिक जय गणनायकच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन केजच्या केज मतदारसंघाच्या भाग्यविधात्या लोकप्रतिनिधी आमदार नमिताताई अक्षय मुंदडा यांच्या वतीने अक्षय मुंदडा या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. नमिताताई कार्यक्रमाला येणार होत्या, परंतु कंटेनरचा मोठा अपघात झाला, त्यामुळे त्या तिकडे गेल्या होत्या, त्यामुळे त्या येऊ शकल्या नाही. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष अमर हबीब, तानाजीभैया देशमुख, जगनबापू सरवदे, वसंतरावजी मोरे, संजय वाघमारे, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांतजी वाघमारे, ॲडव्होकेट दिलीप गोरे, भीमराव सरवदे, राजेश वावळे आदी मान्यवरांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार कार्यालय उद्घाटन कार्यक्रम नियोजन याच्यासाठी केलं. गेल्या तेरा वर्षापासून दैनिक जय गणनायकचं संपर्क कार्यालय अंबाजोगाई नग नगर परिषद ऑफिस कॉम्प्लेक्समधील गाळा क्रमांक एकोणसाठमध्ये कार्यरत होतं, परंतु ते बॅक साईडला असल्यामुळं ती शोधायला लोकांना अडचण येत होती आणि लोक निराश होत होते. मग फ्रंट साईडला आल्यामुळं आणि वरच्या मजल्यावर आल्यामुळं आता हे कार्यालय राष्ट्रीय महामार्गावरून ठळक स्पष्ट दिसतं आणि लोकांना कार्यालय शोधण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही. दैनिकांनी सुरू दैनिक सुरू करतानापासून जी भूमिका एक संपादक म्हणून, एक मालक म्हणून, एक प्रकाशक म्हणून आणि एक मुद्रक म्हणून जी घेतलेली आहे ती भूमिका इथून पुढं देखील मी शाश्वतपणे जपण्याचा प्रयत्न करीन. दैनिकाच्या नावामध्येच भूमिका विशद होत आहे आणि ती भूमिका मी शेवटपर्यंत जपण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद. नमस्कार.